लॉरेन्स बिश्नोई गँगच्या गँगस्टर मेंबरला यवतमाळ पोलिसांकडून अटक करण्यात आली. त्याच्यावर मर्डर, प्राणघातक हल्ले यासारखे जवळपास सतरा गुन्हे दाखल आहेत. गेल्या दोन वर्षांपासून यवतमाळच्या जामरोड भागात तो वास्तव्यास होता. खबरीच्या माहितीवरून यवतमाळ पोलिसांकडून त्याला अटक करण्यात आली. आरोपी भूपेंद्र सिंग उर्फ रघु उर्फ भिंडा, राहणार जालंधर, पंजाब असे आरोपीचे नाव आहे. दोन हजार तेवीस मध्ये राजस्थानच्या बाडमेर जिल्ह्यात खून करून तो फरार होता. त्याच्यावर पोलिसांनी पंचवीस हजार रुपयाचे बक्षीस ठेवले होते. भूपेंद्रला फॉरेनहून सौरभ गुजरकडून फंडिंग होते, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, योगेश गटलेवार, विनोद राठोड, निलेश राठोड, आकाश सहारे, ममता देवतळे यांनी ही कारवाई पार पाडली.
ने पत्रकार परिषदेसाठी स्वागत आहे. आज सकाळी एक मोठा कारवाई पोलीसने केलेला आहे.
तो उसमें ये मेन आरोपी है. तो इनको ऊपर पच्चीस हजार इनाम भी है, सही है ना?
आपण एक लॉरेन्स बिश्नोई गँगचे एक मेंबर आहे, त्याचं नाव भूपेंदर सिंग म्हणून आहे.
हाँ, पच्चीस हजार इनाम है.
ते पंजाबचं आहे. यवतमाळ शहरमध्ये ते गेल्या दोन वर्षापासून राहत होता. त्यांना आज सकाळी आपण पाच वाजता एल सी बीच्या टीमने अप्रहेंड केलेलं आहे आणि अप्रहेंड केल्यानंतर तेव्हा थोडा झटपट झालेला आहे. तो विरोध केला होता. आपल्याला गोपनीय माहिती होतं की हे पक्का गँग मेंबर आहे म्हणून त्यांना उचलून आपण फिर आणला होता. प्रॉपरली त्यांना सकाळीपासून आपण विचारपूस केला, ते पूर्ण कबूल केला. ते म्हणजे पंजाबला जलंधरला जेलमध्ये असताना त्यांना एक बिन्नी गुजर म्हणून एक मोठा गँग लीडर आहे आणि तो लॉरेन्स बिश्नोईसाठी काम करतात. हे दोन गँग लीडर्स आहे, त्यांच्यासोबत त्यांना ओळख झालेला आहे आणि हे त्यांच्यासोबत काम करत आहे.
तो उसमें ये मेन आरोपी है. तो इनको ऊपर पच्चीस हजार इनाम भी है, सही है ना? हाँ, पच्चीस हजार इनाम है.
यांच्या हिस्ट्री आपण पाहिले तरी जो भूपेंदर सिंग आता आपण ज्यांना पकडले त्यांच्या विरुद्ध टोटल सतरा गुन्हा दाखल आहे. टोटल गुन्हे सोळा गुन्हे पंजाबला आहे आणि एक गुन्हे आपला राजस्थानला आहे. आता या आरोपीच्या विरुद्ध साल सर्व पूर्ण सिरियस ऑफेन्सेस आहे, म्हणजे अटेम्प्ट टू मर्डर आणि मर्डरसारखे आहे. याच्यामध्ये दोन मर्डरचा गुन्हा आहे, लेटेस्ट गुन्हा आहे त्यांच्याविरुद्ध दोन हजार तेवीसमध्ये ते राजस्थानला बारमेर बारमेर जिल्ह्याला मर्डर करून ते तिथून पडून घेऊन आपणा जिल्ह्याला आलेला आहे.
तो उसमें ये मेन आरोपी है. तो इनको ऊपर पच्चीस हजार इनाम भी है, सही है ना?
आणि ते त्यांना आता आपण ऑलरेडी जेव्हा आपल्याला माहिती मिळेल तेव्हा आपण बाडमेर जिल्ह्याच्या एस पीसोबत माझं बोलणं झालं, त्यांना कळवलेलं आहे.
हाँ, पच्चीस हजार इनाम है.
त्यांच्या टीम पण आपल्याकडे आलेल्या आहे, त्यांना हँडओव्हर करणार आहे. आणि त्याच्यासोबत जेव्हा आपल्याला हे माहिती मिळालं, मी टोटल पंजाबच्या पोलीसमध्ये होशियारपूर जिल्ह्याच्या S P, Jalandhar C P आणि जलंधर ग्रामीण एस पी आणि जलंधरला जो आपला अँटी गँग सेलसारखा आहे त्यांच्या एक आय जी रँकचा ऑफिसर आहे, सर्वांच्यासोबत मी चर्चा केलेली आहे. कारण काय एक मोठा गँग मेंबर आहे म्हणून ते सर्व लोक खूप खूप आपल्याला अप्रिशिएशन केलेलं आहे. कारण काय हे ही हे जो गँग मेंबर आहे हे आता आपल्याकडे आहे ते कॉन्ट्रॅक्ट किलर आहे, म्हणजे पैसा घेऊन ते कॉन्ट्रॅक्ट घेऊन ते मारतात लोकांना म्हणून ते आम्हाला सांगितलेलं आहे. आणि यांच्याकडे अजून आपण सिरियस थोडा पुढच्या गेलेलं तर आपल्याला हे माहिती मिळालं की यांना दर महिन्याला एक वीस ते पंचवीस हजार अमेरिकेकडून त्यांना भेटतात आहे.
तो उसमें ये मेन आरोपी है. तो इनको ऊपर पच्चीस हजार इनाम भी है, सही है ना? हाँ, पच्चीस हजार इनाम है.
ते अमेरिकेमध्ये जो बिन्नी गुज्जर जो गँग लीडर आहे यांच्या, त्यांचा भाऊ आहे सौरभ गुज्जर म्हणून, तो यू एस एला राहतात. ते दर महिन्याला यांना वीस ते पंचवीस हजार ते यांना पाठवतात. आणि जो तुम्ही पेपरमध्ये एक अजून गँग लीडर आहे जो गोल्डी ब्रार म्हणून, हे गोल्डी ब्रार आणि बिन्नी गुजर हे दोनों यू एस एमध्ये सोबत राहतात. म्हणून हे यांना आपला जो भूपेंदर सिंग ज्यांना आपण पकडले त्यांना आपल्याला कबूल दिलेला आहे. आणि आपल्याला हे काम केल्याच्या याच्या कामच्या मागे टोटल आपला ए पी I L C बीच्या संतोष मनवर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांना मी खूप खूप अभिनंदन करतो. Thank you.